एक पैलवान सोमवंशी सारोळाचा आहे, एक पैलवान दौंडचा आहे. दोन हजार रुपये कुस्ती आहे. याच्या बाजे पाचशे रुपये. शंकर रासकर यांचे शंभर रुपये, पप्पू पवार यांचे दोनशे रुपये, मेजर बबन पवार यांचे दोनशे रुपये. दोन मिनिटं एवढी कुस्ती लागू दे, त्यांना साईडला खेळतो. डॉक्टर शिंदे यांचे दोनशे रुपये, रविदादा शिंदे यांचे दोनशे रुपये, काळू पवार यांचे दोनशे रुपये, किरण झंझाड यांचे दोनशे रुपये, उमे वैष्णव विश्व ग्रामपंचायत सदस्य यांचे दोनशे रुपये, उमाजी पवार यांचे दोनशे शंभर रुपये, अंबादास कुंदाळे ग्रामपंचायत सदस्य यांचे दोनशे रुपये, नामदेव अप्पा झंझाड यांचे शंभर रुपये, भाऊसाहेब कुंदाळे यांचे शंभर रुपये. कुस्ती जाग्यावर करा. चला चल खेळा इथं. तुम्हाला कुस्ती निकाली करायची होऊ द्या, नुसती कुस्ती निकाली.
पहिलवान मंडळी थोडस बाहेर थांबा, कुस्त्या लोकांना दिसत नाही. मटाळा जर झाला तर अचानक हा आखाडा बंद होऊ शकतो. ज्येष्ठ मंडळींचा निरोप आलाय, उरक्त घ्या. प्रेक्षणीय कुस्ती सुरू आहे.
आता फार फार नाही झाली,
डावात आली, डावात आली, नाही झाली, नाही झाली, झाली झाली.
झाली बरं का कुस्ती. ए पप्पू, हॅलो मेजर, ही पोरं खाली बसव.
रविदादा शिंदे यांच्या वती यांच्या वतीने वैयक्तिक कुस्ती होती, तर कुस्ती पहिलवान निकाली मारली अण्णापूरच्या, त्याचे वैयक्तिक हजार रुपये.
झाली.
डॉक्टर संतोष शिंदे यांचे पाचशे रुपये, किरणदादा झंझाड यांचे शंभर रुपये.